काय सांगता, तुमचे केस बदाबद गळतात, त्वचा निस्तेज झाली आहे, तर ही चटणी बघा, 3 महिने टिकणारी खमंग खुसखुशीत चटणी आहे ही आणि इतकी चटपटीत होते, मस्त आंबट तिखट चवीला, म्हणजे जेवणात ही रोज एक चमचा घेतलीच पाहिजे महिलांनी, तर स्पेसिफिकली घ्याच. नमस्कार, मी मधुरा, Madhuraas Recipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. 3 महिने टिकणारी खमंग खुसखुशीत चटणी आहे, यापेक्षा आणखी पौष्टिक चटणीची रेसिपी होच नाही शकत. बरं, साहित्याची संपूर्ण यादी व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, पण मला काय वाटतं पटाक्कन आधी सबस्क्राईब करा आणि काय काय घेतले ते बघूया. कढीपत्ता घ्यायचा असा, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे, एक लहान वाटी शेंगदाणे, चिंचेचं बुटूक, उडदाची डाळ, एक वाटी चणा डाळ, 4-5 सुक्या लाल मिरच्या, 10-15 लसूण पाकळ्या, 1 टेबलस्पून पांढरे तीळ, अर्धा टेबलस्पून जिरं, चवीपुरतं मीठ, हिंग. अगदी बेसिक घरामध्ये जे साहित्य उपलब्ध असतं तेच आहे. ही 22 सेंटीमीटर म्हणजेच मध्यम आकाराची ट्रायप्लाय कढई आपलीच आहे. madhurasrecipeclub.com नावाच्या वेबसाईटवर जाऊन खरेदी करू शकता. बरं, आता सगळ्यात आधी पांढरे तीळ भाजून घेऊया. छान खमंग होईपर्यंत हे तीळ भाजून घेऊयात. कुठलीही चटणी असो, मसाला असो, हे भाजलेले तीळ आहे ना, शक्यतो मी ग्राइंड करत नाही, हे सेपरेट बाजूला काढून ठेवते. काय होतं नंतर हे वरण असं भाजलेले तीळ घातले की ते एकतर दिसायला छान दिसतं आणि दाताखाली तो तीळ आला खाताना की त्याची चवही बहारदार लागते. आता बघा, तीळ खमंग भाजून झालेत, हलकासा बदामी रंग आला. आता हे भाजलेले तीळ डिशमध्ये काढून घेऊयात. आता ज्या कढईमध्ये आपण तीळ भाजले त्यामध्येच एक पळीभर म्हणजे 2.5 टेबलस्पून साधारण तेल गरम करायला ठेवलं. यामध्ये सगळ्यात आधी शेंगदाणे, शेंगदाणे हलकेसे भाजून घ्यायचे. चला, शेंगदाणे हलकेसे तळत आले, हलकासा रंग बदललाय बघा, खरपूस नका करू. आता यामध्ये चणा डाळ, उडदाची डाळ, चिंच, लसूण पाकळ्या आणि हे एकत्र मिसळून घ्यायचं. काय सुवास दळवळतोय, म्हणजे बेसिकच सगळ्या डाळी आणि शेंगदाणे बिंगदाणे, पण मस्त. आता यामध्ये जिरं घालूयात. हे थोड्या डाळी बाजूला करूयात आणि मध्यभागी जिरं, म्हणजे जिरं छान फुलेल तेलामध्ये. आधी नका घालू कारण मग ते करपतं सगळं भाजेपर्यंत, त्यामुळे जिरं शेवटीच घाला. असं कुरकुरीत जिरं दाताखाली आलं की छान लागतं. आता हिंग, सुकी लाल मिरची, हे सगळं एकत्र करूयात. मस्त डाळींचा बघा हलकासा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये सगळ्यात आधी घालूयात कोथिंबीर. कोथिंबीर आधी मिसळायची आणि आता काय सुवास, एक एक वेगळा वेगळा सुवास दरवळतोय. आता हा जो सगळा कढीपत्ता आपण घेतला हा घालूया.
कढीपत्त्याची कवळी देठं घेतली तरी चालेल. हे बघा, हा अगदीच नाजूक कोवळा आहे, त्यामुळे असाच टाकते. कढीपत्ता सगळा यामध्ये घालून झाला की आता हे छान मिसळून घेऊया. कढीपत्ता आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचा, लगेच होतो 2-3 मिनिटात. कढीपत्ता भाजायला फार वेळ नाही लागत. चला, कढीपत्ता एकदम कुरकुरीत झाला. बघ, सुवास तर इतका कमाला दरवळतो या सगळ्याचा आणि कढीपत्त्याचा रंगही बदललाय, हलकासा काळपट रंग येतो, तो कुरकुरीत व्हायला सुरुवात झाली. आता हे मिश्रण गॅस बंद करायचं. कढईची जी उष्णता आहे ना त्यात पुन्हा कढीपत्ता शिजत राहतो, कुरकुरीत होतो, त्यामुळे गॅस बंद करा आणि हे मिश्रण पूर्ण थंड करून ठेवा. चला, हे थंड झालं मिश्रण की मिक्सरमध्ये काढायचं. यामध्ये मीठ घालूयात चवीपुरतं आणि मिक्सरमध्ये ओबडधोबड दळून घेऊया. कुटून घेतलं तरी काहीही हरकत नाही. आता हे काढूयात. बहारदार बघा काय सुरेख रंग आलाय, वा. टेक्स्चर पण बघा, वा वा वा, मस्त रंग एवढा कमाल येतो ना. आणि या डाळी आणि चिंचेची इतकी कमाल चव यामध्ये उतरते, तुम्हाला सांगते. चला, पुढची बॅच देखील तयार आहे. बघा काय दिसतेय बहारदार, वा. आता हे तीळ जे आपण भाजून घेतलेत हे यावर घालूयात आणि मिसळून घ्यायचं. वा वा वा, बहारदार आणि मस्त अशी माझ्या ड्रेसच्या रंगाला मॅच होईल अशी कढीपत्ता चटणी तयार आहे. खमंग खुसखुशीत, थोडीशी आंबट एक चव त्याला येते, ती बहारदार लागते तुम्हाला सांगते. हवाबंद डब्यामध्ये बरणीमध्ये भरून ठेवा, 3 महिने मस्त टिकते, कोबट नाही होत, काही काही त्याला काहीही होत नाही. पण मी काय म्हणते, कशाला 3 महिन्यासाठी, महिना महिन्याच्या महिन्याच्या महिन्याला लागते तशी करा, ताजी ताजी करा, ताजी ताजी खा. चलता चलता सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.